हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करणार आहे. मित्रांनो, आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025, शालिवाहन शके 1946, संवत्सर कृती, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सायंकाळी 6:58 चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे दोस्तो. नक्षत्र मित्रांनो आजचे पुनर्वसू नक्षत्र आहे. सायंकाळी 6:01 पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सकाळी 10:27 आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सायंकाळी 6:58 गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:53 वणिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:11 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:35 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी सहस्रनामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे पुनर्वसु नक्षत्रे प्रीतियोगे तैतिलकरणयुक्तायाम प्रदोष शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम मी कडप्पा मम पात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:27 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 11 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 15, 17 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 15, 17 आणि 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13, 14, 20 आणि 24. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 15, 17 आणि 21. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मित्रांनो, जर आपण घरी करा किंवा मंदिरात करा, पण घरी करणार असेल तर काही नियम आहेत यासाठी, ते आपण मात्र पंडितामार्फत जाणून घ्यावेत मित्रांनो. कारण महत्त्वाचा नियम असा आहे की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला संबंधित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेतला नाही तर त्या मूर्तीमध्ये प्राण तेवत राहणार नाही मित्रांनो. मूर्ती धातूची असून देखील, आणि जर प्राण तेवत नाही राहणार तर आपल्याला ते आशीर्वाद देण्याच्या लायक राहणार नाही, आपल्या मनोकामना ती पूर्ण करणार नाही मित्रांनो. तेव्हा आपण जर असा अभिषेक घेत असाल तरच आपण विचार करावा, अन्यथा करू नये मित्रांनो, असे माझे स्पष्ट मत आहे मित्रांनो. कारण अशा मूर्ती मग प्राणप्रतिष्ठित असून देखील त्यांचे विसर्जन एक दिवस करावे लागते. अशा मूर्ती खंडित मानल्या जातात मित्रांनो, म्हणून त्यांचे विसर्जन करावे लागते. मंदिरात करणार असेल तर काही प्रश्न नाही, मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून रोज अभिषेक होत असतो, पूजा अर्चा सर्व काही व्यवस्थित होत असते सकाळ संध्याकाळ मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्त्यांमध्ये जागृतपणा जास्त असतो. त्यामुळे मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटते. मंदिरातील देवता मूर्त्या आपले जे आहे ते आपल्या मनोकामना पूर्ण करतात मित्रांनो. तोच प्रकार आपल्या घरामध्ये देखील व्हायला हवा मित्रांनो. तो काही गैरसमजुतीमुळे किंवा अंधश्रद्धेमुळे होत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती वेळ मर्यादा जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा विधी जर आपणास मग मिळत नसेल तर मग मात्र आपण या मुहूर्तांच्या ऐवजी इतर काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या मुहूर्तामध्ये काही ना काही कमतरता असणार आहे, तशीच मिळणाऱ्या फळामध्ये देखील असणार आहे आपल्याला. म्हणून तो मुहूर्त मुहूर्तच नाही असे मी म्हणतो मित्रांनो, कारण त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. तेव्हा विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगामध्ये दिलेली इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, सोमप्रदोष आहे. आपण या प्रदोष व्रताचे जर आचरण करत असाल शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातल्या दोन्ही प्रदोषाचे, तर नक्कीच आपण माझा व्हिडिओ पहा. त्यामध्ये नियमांचे पालन कसे करायचे, काय नियम आहेत ते सर्व काही सविस्तर दिलेले आहे मित्रांनो. तेव्हा आपल्याला हे प्रदोष व्रत व्यवस्थितरित्या भगवान शिवाच्या चरणी अर्पण करता येईल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 6:01 ते 6:58 घबाड योग असणार आहे. साधारण 1 तासाचा हा काळ असेल. या 1 तासाच्या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची जी कामे आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये आपल्याला डबल टिबल फायदा होण्याची शक्यता राहते मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे पण सायंकाळी 6:58 अर्थात सायंकाळी 7 वाजेपर्यंत साधारणपणे हजर आहे. तर या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही मुहूर्त क्षमा करा, नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल सुरू तर आपण करू शकता बिनधास्त, पण त्याचे पुढे खंडन होऊ नये एवढी दक्षता घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ हा सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले जे कामं असतात महत्त्वाची, कुठलेही कामं बिघडवतो मित्रांनो, तो त्यामध्ये सहसा यश देत नाही मित्रांनो. म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करा. रेग्युलर असेल त्याचा काही प्रश्न येत नाही मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो इतर वेळेमध्ये. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सध्या 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. यानंतर पहिल्यासारखं तो मार्गी होईल मित्रांनो, पण तोपर्यंत आपल्याला तो फळ कसे देणार आहे हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे संपर्क करावा लागेल मित्रांनो, कारण हा मंगळ स्थान आणि दृष्टी संबंधी आपल्याला फळ देणार आहे आपल्या जन्मकुंडलीनुसार. तर मग हे फळ शुभ असू शकते, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. तर आपल्यासाठी कसे आहे हे जाणून घेण्यासाठी आपण ज्योतिषाकडे जावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.